नमस्कार शेतकरी मित्र हो, आज राज्यातील दहा ते पंधरा जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्र हो, मराठवाडा मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचे पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्र, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. तर मित्रो, आज दुपारनंतर जर या ठिकाणी पाहिलं तर मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण आठही जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग ब बदलत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रो, या ठिकाणी नांदेड या जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार प स्वरूपाचा पावसाची शक्यताही या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच मित्र, विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी नागपूर शहरच्या आसपासच्या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मराठवाडा विदर्भाचा जर विचार केला तर या दोन्ही दोन्ही विभागामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा देखील पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तसेच मित्र, कोकणपट्टी देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी भाग बदलत पाहायला मिळतोय. मित्र, पुणे जिल्ह्यामध्ये देखील हवामान हे ढगाळ पाहायला मिळत आहे, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला कमीच वर्तवण्यात आलेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता कमीच पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तसेच नाशिक, मालेगाव, जळगाव या भागांमध्ये आपल्याला हवामान हे कोरडं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व देखील व्हिडिओला देखील लाईक नक्की करा. धन्यवाद.